शासनाच्या अहिल्यादेवी होळकर मोफत प्रवास पास योजनेचा लाभ आधी विद्यार्थ्यांना बस स्थानक मध्ये जाऊन पास घ्यावी लागत असे. आता मात्र हीच बसची मोफत पास शाळेतच मिळणार आहे. या योजनेत वर्ग पहिले ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थिनींना लाभ मिळत असून एस टी महामंडळ विभागाचे तेवीस हजार पास वितरण करण्याचा उद्देश आहे.
शासनाच्या अहिल्याबाई होळकर मोफत प्रवास योजनेअंतर्गत पहिली ते बारावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थिनींना शाळेत जाण्याकरिता मोफत बसची पास दिली जाते. यंदा मात्र एस टी महामंडळाच्या वतीने थेट शाळेत जाऊन विद्यार्थिनींना बसची पास देण्याचा उपक्रम राबविला जात आहे. यावर्षी तेवीस हजार विद्यार्थिनींना मोफत पास वाटपचे उद्दिष्ट आहे. विद्यार्थिनींना शिक्षणाकरिता प्रोत्साहित करण्याकरिता शासनाने बसमधून मोफत प्रवासाची योजना सुरू केली आहे. यामध्ये पहिली ते बारावीपर्यंत विद्यार्थिनींना दरवर्षी बसमधून शाळेत जाण्याकरिता मोफत पास दिले जाते. मागील वर्षी चौदा हजार विद्यार्थिनींना या योजनेचा लाभ घेतला आहे. यंदा एस टी महामंडळाला वाढीव उद्दिष्ट असल्याने जिल्ह्यात आठ बसस्थानांतर्गत तेवीस हजार विद्यार्थिनीला मोफत बसची पास द्यावयाची आहे. या योजनेत विद्यार्थिनींच्या सुविधेकरिता विभाग नियंत्रक निलेश बेलसरे व विभागीय वाहतूक अधिकारी योगेश ठाकरे यांच्या मार्गदर्शनात लाभार्थी विद्यार्थिनींना शाळेमध्ये बस पास देण्याचा उपक्रम सुरू केला आहे. एक जुलै ते चार जुलै दरम्यान प्रवेशोत्सवाचे औचित्य साधून एस टी महामंडळाच्या वतीने सर्वाधिक चार हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मोफत पासेसचे वितरण केले आहे. या पासची मर्यादा तीन महिने म्हणजेच तीस सप्टेंबरपर्यंत राहणार आहे. त्यामुळे विद्यार्थिनींनी या मोफत पास योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन देखील एस टी महामंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. जिल्ह्यात सहासष्ट टक्के सवलतीमध्ये विद्यार्थ्यांना देखील एस टीची पास दिली जाते. यामध्ये त्यांच्याकडून तेहतीस टक्के रक्कम वसूल केली जाते, तर सहासष्ट टक्के रक्कम ही शासनाकडून एस टी महामंडळाला दिली जाते. अशातच एक जुलै ते चार जुलै दरम्यान दोन हजार नव्वद विद्यार्थिनींनी शैक्षणिक पासेस काढले आहेत. शाळा सुरू होताच ग्रामीणमध्ये आठशे ब्याण्णव बस फेऱ्या सुरू करण्यात आल्या. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शाळेत तसेच महाविद्यालयांमध्ये जाण्याची सुविधा व्हावी याकरिता एस टी महामंडळाच्या वतीने नियोजित शाळेत वेळेत ग्रामीण भागात बस सेवा सुरू केल्या आहेत. अशातच एक जुलैपासून शाळा सुरू झाल्याने जिल्ह्यात अशा आठशे ब्याण्णव बस फेऱ्या विद्यार्थ्यांना प्रवास करता यावा या उद्देशाने सुरू करण्यात आल्या आहेत.
आता वळूया पुढील बातमीकडे.